वेरूळ येथील ग्रामपंचायत मतदानासाठी मतदारांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. सकाळच्या सत्रात जवळपास पस्तीस टक्के मतदान करण्यात आलं. खुलताबाद तालुक्यातील सत्तावीस ग्रामपंचायतीसाठी मंगळवारी मतदान घेण्यात आलं. मतदानासाठी मतदारांमध्ये पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून येत असल्यानं सकाळच्या सत्रात साधारणतः पस्तीस टक्के मतदान वेरूळ येथील ग्रामपंचायतीसाठी करण्यात आलं. गेल्या अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं सकाळपासूनच मध्यम स्वरूपात हजेरी लावली. यामुळे मतदारांना मतदानाकरिता आणण्यासाठी उमेदवारांना चांगलीच कसरत करावी लागली. तर पावसाचा फायदा घेत शेतात जावं की मतदानास जावं अशी द्विधा मनस्थिती शेतकरी वर्गात पाहावयास मिळाली. श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांनी आपल्यासह साधू आणि भक्तांना सोबत घेऊन सकाळी आठ वाजेच्या सुमारास मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं.
Twenty-nine seconds.